दादा, आज तू काय करणार आहे? झाडं लावायला. झाडे लावा. तू काय करायला? झाड लावायला. झाड लावून तू का कशात लावणार आहे आता? काय आणलं तू? काय आणलं? माती आणली. कुठून आणली माती तू? बाहेरून. कोणतं झाड लावणार आहे तू आज? फुलाचं लावणार आहे. काय करायला? झाड लावत आहे. लावून दाखव. काय?
Bye.